नाशिक महाकवी वामनदादा कर्डक संगीत कला मंच आणि बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक यांच्या एकशे दोनव्या जयंती उत्सवानिमित्त तीन पुतळे फुलेनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, पेठ रोड, पंचवटी, नाशिक येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल भाऊ ढिकले, बाळासाहेब कर्डक, कविताताई कर्डक, निवृत्तीबाबा पगारे, वसंतराव पगारे, बाळासाहेब वाघमारे, शंकर हिरे उपस्थित होते. चेतन लोखंडे, झी युवा singer Marathi, Indian idol Zee युवा सिंगर संतोष जोंधळे, भारती राऊत, सुनील खरे, मेघानंद जाधव, सविता दिगंबर वाघ, जयपाल दिवरे, विश्वास गवळे, अनिल लोहणार यांच्या गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्ष हरीश भालेराव, उपाध्यक्ष शाहीर गायकवाड, वामनराव गायकवाड, नवनाथ काळे, अशोक वाघमारे, प्रज्ञा सोनवणे काळे, नर्मदा भोकरे यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. अध्यक्ष हरीश भालेराव, उपाध्यक्ष शाहीर बाळासाहेब गायकवाड, कार्याध्यक्ष माधवराव गायकवाड, नवनाथ काळे, अशोक वाघमारे, फुलचंद जाधव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब कर्डक, बाळासाहेब वाघमारे, विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आशाताई मोरे यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य लाभले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आशाताई मोरे, नाशिक.
आज दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी वामनदादा कर्डक यांची मोठ्या उत्साहात जयंती आम्ही साजरी केलेली आहे. त्याला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे आणि हे दरवर्षी दरवर्षी जयंती होणारच आहे आणि त्याकरिता सर्वांचे सहकार्य लाभले आम्हाला, त्या- त्यांच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच इंडियन आयडल गायक चेतन लोखंडे, संतोष जोंधळे, सुनील खरे वगैरे असे आणि मेघानंद जाधव झालं, आपल्या रेखाताई शेलार झाल्या, यांनी फार भरभरून प्रेम दिलं, त्याच्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि असे सहकार्य राहावा ही विनंती करतो.
वामनदादा कर्डक संगीत कला मंच व बहुउद्देशीय संस्था यांच्या विद्यमाने महा महाकवी वामनदादा कर्डक यांची एकशे दोनवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. जयंतीसाठी अध्यक्ष हरीश झाल हरीश भालेराव, उपाध्यक्ष बाळूभाऊ गायकवाड, खजिनदार नवनाथ काळे, माधवराव गायकवाड, कार्याध्यक्ष माधवराव गायकवाड यांनी परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे या ठिकाणी उज्ज्वल मित्र मंडळ यांनी आम्हाला हा हॉल मोफत दिला, त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. या मंडळाचे उज्ज्वल मित्र मंडळाचे अध्यक्ष अ, निवृत्ती बाबा पगारे, त्यानंतर वसंत पगारे, इतर जे संचालक मंडळ आहे समाधान पगारे यांचे आम्ही शेतीशा ऋणी आहोत. आम्हाला त्यांनी जो हॉल उपलब्ध करून दिला त्याबद्दल पुन्हा त्यांचे एकदा आभार मानतो. या ठिकाणी आमदार राहुलभाऊ ढिकले, कविताताई कर्डक, बाळासाहेब गायकवाड कर्डक यांनी येऊन मोलाचं सहकार्य दिलं. त्याचप्रमाणे बऱ्याचशा आमच्या अ, कलावंतांनी लांबून नांदेड, परभणी, औरंगाबाद, त्यानंतर इंडियन आयडॉल अ, चैतन लोखंडे असतील, नाशिक जिल्ह्यातील नामवंत कलावंतांनी येऊन भरभरून इथे गाणे गायली. बा- वामनदादांचा वामनदादाच्या प्रती त्यांनी स्वतःहून येऊन इथे कार्यक्रम साजरा केला. त्याबद्दल देखील आम्ही मंडळाच्या वतीने, महाकवी वामनदादा कर्डक यांच्या वतीने अ, आभार मानतो व थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या ठिकाणी आज वामनदादा कर्डक जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. मोलाचं सहकार्य करणाऱ्या बाळासाहेब कर्डक असो, कविताताई कर्डक असो, तशाच आमच्या आशाताई मोरे असो, यांनी मोलाचा वाटा उचलून आम्हाला जे सहकार्य दिलं त्याचे आम्ही खूप खूप ऋणी आहोत. आणि ताई, तुम्हाला सांगतो, सालाबाद प्रमाणे असंच तुम्ही आम्हाला मागे पाठिंबा द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.